मुंबई गोवा महामार्गावरील भरणे शिंदेवाडी येथे उभारण्यात आलेल्या अंडरपासचा प्रश्न गंभीर बनलाय. या ठिकाणी साचणाऱ्या गटाराच्या पाण्यामुळे नागरिक आणि विद्यार्थी तसेच शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. अर्धवट अवस्थेत सोडलेल्या या गटाराच्या कामामुळे अंडरपासमध्ये सतत पाणी तुंबून राहतंय. परिणामी वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. या अंडरपासचा उपयोग मुख्यत्वे करून गावकरी, विद्यार्थी आणि शेतकरी करतात. मात्र सध्या गटाराच्या सांडपाण्यामुळे हा मार्ग जलमय झालाय. शेतकऱ्यांना आपल्या शेतापर्यंत पोहोचणं कठीण झालं असून येथून गुरंढोरं नेताना देखील त्रास होतोय. तसेच विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजसाठी प्रवास करताना मोठा त्रास सहन करावा लागतोय. ग्रामस्थांच्या मते महामार्गाच्या विकासासाठी येथे अंडरपास उभारण्यात आला होता. मात्र संबंधित कंत्राटदार कंपनीने गटाराचं काम अर्धवट अवस्थेत सोडून दिलंय आणि बेजबाबदारपणे येथून पोबारा केलाय. परिणामी गटाराचं पाणी वाहून जाण्याऐवजी अंडरपासमध्येच साचतंय. त्यामुळे दुचाकीस्वार आणि पादचाऱ्यांना मोठा धोका निर्माण झालाय. या परिस्थितीवरती त्वरित तोडगा न काढल्यास महामार्गावरच ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. प्रशासनाने आणि संबंधित अधिकाऱ्यांनी याची गंभीर दखल घेऊन त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या प्रश्नावरती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि संबंधित ठेकेदार कंपनी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लवकरच सुधारणा न झाल्यास स्थानिक नागरिक आंदोलनाच्या मार्गावर जाण्याची शक्यता आहे.
हा नॅशनल हायवेने ज्यावेळेस नवीन रस्ता केला त्या रस्त्याच्या वेळी हा बोगदा मंजूर नव्हता, परंतु आमचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना भेटून तो बोगदा मंजूर करून घेतला. परंतु तो बोगदा काढण्यात आला. केल्याच्या नंतर फक्त त्यांनी हे काम तुम्हाला वास्तव कसं केलं ते तुम्हाला दिसतंय. पुढे बोगद्याच्या समोरचा रोड जो गेला उंच गेलाय, त्याच्यामुळं वरून जी गटारं तोडली आहेत, आमची ग्रामपंचायतीची गटारं आहेत, ती गटाराचं सगळं पाणी या जाऊन बोगद्यात जाऊन अडकतंय. या बोगद्यात पाणी गटाराचं गेल्यामुळे त्या पाण्यात एवढे जीवजंतू आहेत, त्यातून आमची साधी जनावर सुद्धा जाऊ शकत नाही, माणसं तर सोडाच. त्याच्यामुळे हा फार मोठी भयंकर परिस्थिती निर्माण झाली. हायवे रोड आहे, गाड्या 90-100च्या स्पीडने येतात. पुढे आमची मराठी शाळा आहे, त्या शाळेची मुलं सुद्धा केवळ उलट्या दिशेने जातात. त्याच्यामुळे इथे मागे एक महिन्यापूर्वी ऍक्सिडेंट झाला उलट गाडी नेल्यामुळे, आणि त्या ऍक्सिडेंटमुळे एक तरुणाचा जीव गमवावा लागला. अशा प्रकारे अनेक ऍक्सिडेंट होत आहेत. तर ही फार मोठी गंभीर परिस्थिती निर्माण झाली. या परिस्थितीमुळे आम्हाला आमच्या ह्या रोडच्या पलीकडे नदी आहे, नदीवर आम्हाला जनावरं न्यावं लागतात. जनावरांना धुवायला पाण्यावर त्यांचा चारा पाणी आणण्यासाठी आम्हाला रोडच्या पलीकडे जावं लागतं. तर या पाण्यातून, या गटराच्या घाण पाण्यातून जाऊ शकत नाही, तर आम्हाला केवळ हा वरती वरून या हायवे रोडला जावं लागतं. आणि हायवे रोडला गेल्यामुळं फार मोठा भयंकर धोका निर्माण झालेला आहे. हा धोका निर्माण झाल्यामुळे आम्ही प्रत्येक वेळेस त्या ब्लूम ऑफिसला जाऊन 10 वेळा आम्ही सर्व ग्रामस्थ जाऊन त्यांना भेटलो, परंतु आज येतो उद्या येतो हेच त्यांचं आम्हाला आतापर्यंत सांगण्यात आलं. आम्ही ग्रामपंचायततर्फे आम्ही त्यांचं हेड ऑफिस पेनला, त्या पेनच्या ऑफिसला सुद्धा पत्रव्यवहार वारंवार केलेला आहे, परंतु याकडे गांभीर्याने कोणी लक्ष देत नाही. तर अशी आमची एक भीषण परिस्थिती निर्माण झाली. अगदी खरोखरच लहान मुलांना जाण्याचा सुद्धा मार्ग नाही, गुरांना जाण्याचा मार्ग नाही. केवळ आम्ही हा तुमच्या आता TV माध्यमातून आम्ही या प्रशासनाला कळवू इच्छितो की असा जर हा जो रोड या गटाराचं काम जर करण्यात आलं नाही तर आम्ही गांभीर्याने दक्षता घेऊन केवळ आम्हाला एकच मार्ग राहिला आहे की तो म्हणजे आंदोलन, एक उपोषणाचा मार्ग आम्हाला आमच्यासाठी मोकळा राहिला आहे. अन्यथा आम्हाला कुठल्याही सगळे साहेबांना जाऊन ऑफिसरना जाऊन वारंवार भेटून सुद्धा आम्हाला कुठली आमची दखल घेतली नाही. तर एक तुमच्या या TV माध्यमातून आम्ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो की आमची बातमी वरपर्यंत पोहोचवावी, सरकारी माध्यमांपर्यंत पोहोचून केवळ आमची ही मोठी एक समस्या निर्माण झाली. या समस्येचे गांभीर्याने दखल घेऊन केवळ आमचा हा जो मार्ग मोकळा करून आम्हाला जाण्याचा जो बोगदा भुयारी मार्ग आहे तो केवळ साफ करून आम्हाला त्याची चांगली सोय करण्यात यावी, एवढी मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो. धन्यवाद.